मित्रांनो, गहू पेरणी झाल्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तणनाशकाचा स्प्रे घेणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण की मित्रांनो, 25 ते 30 दिवसामध्ये दोन पाणी आपण साधारणतः गहू पिकामध्ये फिरवत असतो. त्या पाण्यामध्ये मित्रांनो जे गवत आहे किंवा जे तण आहे ते पूर्णपणे जर्मिनेशन होत असतं. साधारणतः जर्मिनेशन होऊन 2 ते 6 पानाच्या अवस्थेवर असते. मित्रांनो, जर गवत 2 ते 6 पानाच्या अवस्थेवर जर असेल तर अशा वेळेस आपल्याला लवकरात लवकर गहू पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेणं हे गरजेचं असतं. तर एकंदर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गहू पिकामध्ये कोणकोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो, त्याचबरोबर वापर करत असताना त्यांचे प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, गहू पिकातील लांब पानाचे गवत, त्याचबरोबर गोल पानाचे गवत किंवा इतरत्र काही जे गवत असतील किंवा इतरत्र काही जे तण असेल हे पूर्णपणे कसं नायनाट होईल त्याकरिता कोणकोणते तणनाशक वापरावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशकाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर 1चं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो UPL कंपनीचं वेस्टा. मित्रांनो, याचा देखील गहू पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट हा आपल्याला भेटत असतो. त्याच्यामध्ये लांब पानातील गवत, त्याचबरोबर गोल पानाचे गवत, त्याबरोबर इतरत्र जे तण आहे त्यांचा 100% नायनाट करण्याचं काम UPL कंपनीचं वेस्टा तणनाशक हे करत असतं. मित्रांनो, UPL कंपनीचं वेस्टा या तणनाशकाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये क्लोरिनोपॉप प्रोपोर्जाईल 15%, त्याचबरोबर मेट सल्फ्युरॉन मिथाईल 1% WP म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असलेलं हे नामांकित तणनाशक मानले जात असते. मित्रांनो, UPL कंपनीचं वेस्टा या तणनाशकाचा वापर करत असताना सर्वसाधारण गहू पिकामध्ये 25 ते 30 दिवसाच्या अंतरामध्ये म्हणजेच गहू पेरणी झाल्यानंतर 25 ते 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला वेस्टा या तणनाशकाचा वापर करणं हे गरजेचं आहे. साधारणतः वेस्टा या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 160 ग्रॅम प्रति 200 लिटर किंवा 150 लिटर पाण्यातून तुम्ही एकत्र मिसळून तुम्ही या वेस्टा तणनाशकाचा वापर करू शकतात. मित्रांनो, 2 ते 6 पानाच्या अवस्थेमध्ये जे तण आहे किंवा जे गवत आहे याचा पूर्णपणे नायनाट करण्याचं काम UPL कंपनीचं वेस्टा हे करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2चं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो धानुका विडमार. धानुका विडमारचं 2,4-D या नावाने जे तणनाशक येतं हे अत्यंत नावाजलेलं तणनाशक आहे. गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला याचा बघायला मिळत असतो. यामध्ये मित्रांनो, धानुका विडमार 2,4-Dचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जो कंटेन आहे तो सोडियम साल्ट 80% WP वाला कंटेन आहे. याचा वापर करत असताना जर सोडियम साल्ट 80% WP याचा जर वापर करत असाल तुम्ही, साधारणतः याचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 300 ग्रॅमपर्यंत तुम्हाला स्प्रेसाठी याचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याचा वापर करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. गव्हाची अवस्था 30 ते 40 दिवसाच्या आतमध्ये असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 2,4-Dचा वापर करा. धानुका कंपनीचं जे पावडर फॉर्ममध्ये जे 2,4-D येतं त्याचा तुम्ही 30 ते 40 दिवसाच्या अंतरामध्ये म्हणजेच आदल्या अंतरामध्येच तुम्ही याचा वापर करू शकतात.
याच्यापेक्षा लवकरही मारू नका, 30 दिवसाच्या लवकरही मारायचं नाही. 40 दिवसाच्या नंतर देखील तुम्ही याचा वापर करणं टाळणं गरजेचं आहे. साधारणतः 30 ते 40 दिवसाच्या अंतरामध्ये तुम्ही याचा वापर करा, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, धानुका कंपनीचं जे दुसरं त्याच्यामध्ये विडमार सुपर म्हणून जे लिक्विड फॉर्ममध्ये उपलब्ध आहे त्याचा जर वापर तुम्हाला करायचा असेल पावडर फॉर्मऐवजी जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर विडमार सुपरचा वापर करा. त्याच्यामध्ये जर आपण कंटेन बघितला तर अमाइन साल्ट नावाने कंटेन आहे, तो 58% SL फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध आहे. जर मित्रांनो याचा वापर करायचा असेल तर याचा वापर करत असताना साधारणतः 1 लिटर प्रति 200 लिटर पाण्याकरिता तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, तुम्ही 2,4-D powder फॉर्ममध्ये असेल तर तुम्ही 300 ग्रॅम प्रति एकर वापरा. जर तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये जर घेतलं असेल त्यामध्ये 58% SL फॉर्म्युलेशनमध्ये जर असेल तर त्याचा वापर करत असताना 1 लिटर प्रति 200 लिटर पाण्याकरिता पर्याप्त होणार आहे. असा तुम्हाला याच्यामध्ये स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, नंबर 3चं जे तणनाशक आहे ते म्हणजे धानुका डायनोफॉप. मित्रांनो, याचा देखील चांगल्या प्रकारे गहू पिकामध्ये रिझल्ट आहे. याचा कंटेंटचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये क्लोरिनोफॉप प्रोपरजाईल 15% WP form म्हणजेच पावडर फॉर्ममध्येच उपलब्ध असलेलं हे एक नामांकित धानुकाचं देखील तणनाशक आहे. याचा देखील आपण वापर गहू पिकामध्ये हा करू शकतो. साधारणतः मित्रांनो, धानुका डायनोफॉपचा वापर करत असताना 160 ग्रॅम प्रति एकराकरिता प्रति 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये एकत्र तयार करून तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकतात. साधारणतः मित्रांनो, हे जे 3 तणनाशकं मी सांगितली या 3 तणनाशकांपैकी कुठल्याही एका तणनाशकाचा एकदा स्प्रेसाठी तुम्ही आपल्या गहू पिकामध्ये वापर हा करू शकतात. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल किंवा तणनाशकाबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तुम्हाला 100% उत्तर हे दिलं जाईल.